मिळगाव ग्रामस्थ मंडळातर्फे आयोजित स्वयंभू महाकाळेश्वर मंदिराचा महाशिवरात्री उत्सव पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला. पहाटे पाच वाजता महापूजा व अभिषेकाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. दिवसभर विविध भजनी मंडळांनी सुमधुर भजन सादर करत वातावरण शिवमय केले. सायंकाळी हरिपाठ, त्यानंतर महाआरती आणि मध्यरात्री बारा वाजता विशेष आरती व महाअभिषेक पार पडला. मंदिर परिसरात हर हर महादेवच्या जयघोषाने वातावरण भारावून गेले होते. महादेव भोपी भजनी मंडळ शिळफाटा, राजीबाजी भजनी मंडळ शिळफाटा आणि भैरवनाथ महिला मंडळ सावरोली यांनी सुंदर भजन सादर केले. फेब्रुवारी सोळा रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. हजारो शिवभक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच मिळगाव ग्रामस्थ मंडळाकडून पत्रकार शिवाजी जाधव यांचे शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले.
आमचं मिलगाव पहिल्यापासून आमचा मंदिर आहे. शंभर वर्षापुढचंच मंदिर आहे आमचं. तेचपासून आमचा अजूनपर्यंत आता उत्सव चांगला चाललेला आहे आमचा.
नमस्कार. मिळगावातील पुरातन मंदिर, पांडवकालीन मंदिर आहे. या मंदिराचं नाव महाकालेश्वर मंदिर. इथे असंख्य भाविक लांबून लांबून येतात दर्शनासाठी आणि या मंदिराची ख्याती अशी आहे की इथे जो कोणी एकदा येतो, आपली जी काही इच्छा आहे ती बोलून जातो, तर ती इच्छा पूर्ण होते. त्यामुळे इथे भाविक बरेच लांबून लांबून येतात. परत दुसऱ्या दिवशी इथे महाप्रसाद असतो सर्वांसाठी आणि ह्या मंदिरात बहुतेकांच्या म्हणजे इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे आम्ही सांगू शकतो की इच्छा पूर्ण होण्यासाठी हे मंदिर इच्छापूर्ती मंदिर आहे.
नमस्कार, आम्ही मिलगाव ग्रामस्थ. आमच्याकडे महाशिवरात्री हा उत्सव साजरा होत असतो. हा गेल्या शंभर वर्षापासून आमचा हा महाशिवरात्री उत्सव होत असतो. तिथे लांबून सर्व भाविक येत असतात आणि प्रत्येक भाविकांना आम्ही नम्रतेने इथे दर्शनाचा भाग देतो. सर्वच अ, सगळे आम्ही, आमचे मित्र, सगळे ग्राम ग्रामस्थ हे सर्व एकदम परफेक्ट काम करतात. आणि दुसऱ्या दिवशी आमचा महाप्रसाद असतो. तिथे पण आम्ही सगळेच आमचे ग्रामस्थ सर्वांनाच एकदम पद्धतशीर महाप्रसाद देत असतो.